New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी तालुका शिरोळ येथील मठात तब्बल पस्तीस वर्ष वास्तव्य करणारी महादेवी उर्फ माधुरी हत्तीन परत आणण्यासाठी राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात रीट याचिका दाखल करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. मुंबईत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत त्यांनी ही महत्त्वाची भूमिका स्पष्ट करत नांदणी मठातील श्रद्धेचे प्रतीक असलेल्या हत्तीनीच्या पुनर्स्थापनेसाठी सरकार प्रयत्नशील राहील असं सांगितलं. महादेवी हत्तीन केवळ एक प्राणी नसून कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेचे, श्रद्धेचे आणि भावनिक नाते असलेले प्रतीक आहे. काही महिन्यापूर्वी पेटा या प्राणी कल्याण संस्थेच्या अहवालानंतर हत्तीनीला गुजरातमधील जामनगर येथील वनतारा प्राणी संवर्धन केंद्रात हलवण्यात आले. या निर्णयाला विरोध करत जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जनआंदोलन झालं होतं. या पार्श्वभूमीवर आमदार राहुल आवाडे यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीस उपमुख्यमंत्री अजित पवार, वनमंत्री गणेश नाईक, चंद्रकांत पाटील, प्रकाश आबिटकर, हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले की हत्तीनीचे स्थलांतर न्यायालयाच्या आदेशानुसार झाले असून राज्य शासनाची थेट भूमिका नव्हती. मात्र जनभावना लक्षात घेऊन शासन सर्वोच्च न्यायालयात रीट पिटिशन दाखल करणार आहे. तसेच नांदणी मठाने स्वतंत्र याचिका दाखल केल्यास सरकार त्याला पूर्ण पाठिंबा देईल. हत्तीनीच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी डॉक्टरांचे विशेष पथकही तयार करण्यात येईल. दरम्यान हत्तीनीच्या स्थलांतरणाच्या वेळी झालेल्या आंदोलनादरम्यान स्थानिक ग्रामस्थांवर दाखल गुन्हे मागे घेण्याचे आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यामुळे आंदोलक ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. या घोषणेमुळे महादेवी हत्तीन नांदणी मठात परत येण्याच्या आशा आता पुन्हा पल्लवित झाल्या असून कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेत आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे.